पितृपक्षातील शेवटचे तीन दिवस पिंपळाच्या झाडासंबंधी या गोष्टी करून पितरांना नेहमी प्रसन्न ठेवा. पिंपळाचे झाड सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडांमध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे होतात असे मानले जाते. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती अमावस्या असो किंवा पौर्णिमा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे मानले जाते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. सध्या पितृपक्ष सुरू आहे, तेव्हा हे उपाय केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळेल आणि पितर प्रसन्न होतील. असे म्हणतात की पिंपळाच्या झाडावर पितरांचा वास असतो. शास्त्राच्या नियमानुसार पितृपक्षात पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्याला कधीच त्यांच्या नाराजीचा सामना करावा लागत नाही. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की पिंपळाच्या मुळामध्ये विष्णू, देठात केशव, फांद्यांमध्ये नारायण, पानांमध्ये श्रीहरी आणि फळांमध्ये सर्व देव वास करतात. पितृपक्षात पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यासंबंधी काही उपाय केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या पूर्वजांचाही आशीर्वाद मिळतो आणि ते आपल्यावर कधीही कोपत नाहीत. चला जाणून घेऊया कोणते उपाय करायचे आहेत ते. उपाय पहिला, तेलाचा दिवा लावून दान करा. आता येणाऱ्या या तीन दिवसात पितृपक्षातील कोणत्याही दिवशी सकाळच्या वेळी पिंपळाच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावून आपल्या पूर्वजांचे स्मरण करा आणि त्यांना दिवा दान करा. असे केल्याने ते आनंदी होतात आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो असे सांगितले जाते. प्रत्येक संकट दूर करण्यासाठी पितृपक्षाच्या वेळी पिंपळाच्या झाडाखाली बसून हनुमान चालिसाचे पठण केल्याने भगवान हनुमान प्रसन्न होतात आणि जीवनातील संकटे दूर करतात. जीवनातील प्रत्येक अडथळे संपतात. दोन. पूर्वजांच्या स्मरणासोबत करा हा उपाय. पितृपक्षात दररोज सकाळी स्नान करून अन्न पाणी घेऊन पिंपळाच्या झाडाची सात वेळा प्रदक्षिणा करून आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. असे केल्याने तुमचे पूर्वज प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. तीन. पितृ अमावस्येला करा हा उपाय. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून सात परिक्रमा करून आणि काळे तीळ मिसळून मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने शनिदेवाची पीडा कमी होते आणि पितरही प्रसन्न होतात. हे उपाय या सर्व पितृ अमावस्येच्या अगोदर तीन दिवस केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतील आणि तुमचे पूर्वज खुश होतील आणि प्रसन्न होतील.